हाय नमस्कार सगळ्या भावांना आणि बहिणींना. तर भावा बहिणींनो, हो का शिवण्या झोपली. शिवण्याची बी जरा तब्येत जरा बिघडल्यावान झाली. पियाचा चाललाय अभ्यास, अपूर्वाचा बी चाललाय इथं अभ्यासाचं सगळं सामान काढलंय. तुमचं दाजी आत्ताच आल्या तर या कुठं गेलं? आज काय टी व्ही चालू केली नाही मालिका फिलिका बघायला. काय दाजी
चावी कुठे त्या गाडीची?
त्यालाच असेल की चावी का गाय ह्याच्यात ठेवली मी गाडीला,
त्याला होय की? गाडीला
मग बॅग मध्ये बघा बरं. ते काय दाजी आल्या तर आता
आता एवढं झालंय भाऊ बहीण आणि बसलोय गाडीवर पाच मिनिटं बसलोय. म्हणलं गाडी आतमध्ये लावा, शेडमध्ये लावून दिलं, आपल्या डोक्याला सीन नाही, त्याच्यामुळे चावी बघायला आलतो.
दाजीचं आता कामाचं ते हे वाढलंय ना जरा, दाजीच्या कामाचा लोड वाढलाय भाऊ बहिणीनं. अयो बऱ्याच दिवसातून हो का इथं आली बसायला. आता मी <laughs> बेडरूम मध्ये जरा येत नाही मी आता <laughs> बसायला, म्हणजे पुरी झोपते ते इथं. कुठं ठेवली काय ना चावी बाय, गाडीची चावी मागच्या कप्प्यापेक्षा टाकली का बघा बरं. हाय का? तसं दाजींना फोन केला होता तुमच्या मी यायला साठी. ती बी काढा, ती बी दुसरी बी चावी काढा घरात. पण दाजींच्या कामामुळं काय दवाखान्यात म्हणलं दाजी असल्यावर जरा बरं पडेल संग, पण दाजींच्या कामावर नाही का गाडीलाच असेल की मग चावी. पिया गाडीची चावी ग पिओ. हा अगं मी तर उठली नाही तिथून, तूच का गाडीची चावी ही केली ना. गाडीला बघा बरं आहे का गाडीला बघा एकदा. मी काढलीच नाही, मी तिथंच बसून होती.
शिवण्याला बी जरा थोडंसं भावा बहिणीनं काय झालंय माहितीये का, अं, गळाटल्यावान झालंय, थंडी ताप येतोय शिवण्याला पण, थंड वाजते म्हणती, सर्दी खोकला झालाय तिला पण. तर आता ती गेलती शाळेत, नाही तर तिला बी आहे ना नेली असती, बघितलं असतं शिवण्याला पण सर्दी खोकल्याचं औषधी असं देत नाहीत ना लहान लेकरांना. डॉक्टरनी आता डॉक्टरांच्या ह्याने आणलं असतं सल्ल्याने. का कसं बदाम ती शे उशी शिवलेली बदामाची ठेवली आहे इथं. चावी ठेवली तिकडे, चावी पोरींना ठेवली तिथं उशी. ते का दाजींना करायची तुमच्या आंघोळ, त्यांना आहे ना कामावनं येत्यात नाही होऊन, कामावणे आल्यावर मग ही होत, काय म्हणतात ती कांदा, कांद्याचं ती पावडर ही सरे अंगाला लागते ना, मग त्याच्यामुळं आल्यावर आले आले आंघोळ करतात ती. आज मला शिलाई मशीनवर पण बसायचं होतं बरं का भाऊ बहिणीनं, बसाय या इथं.
पन्नास चावी नाही की बघू तिकडे.
चावी बॅग मध्येच असल मग, बॅग मधलं सामान होता बरं खाली, कुठं पोरीनं ठेवली का मी ठेवली माझ्या ध्यानात नाही बाया भाऊ बहिणीनं. हे असंच होतं बघा मला. आता लय जीव दाबल्यावानी झालाय, आता असं वाटतंय झोपावं, पण गोळ्या औषधं खावी लागत्या बरं वाटायचं म्हणल्यावर. आता बऱ्याच बहिणींचं म्हणणं आहे की मगाशी मी एक व्हिडिओ टाकला की पूनमताई तुम्हाला मातीनं झालं असेल मातीनं, पण मी माती गिळत नाही, चावून फुकून देते, गिळत नाही मी माती. मातीनं रक्त कमी झालं असेल असं बऱ्याच भावा बहिणींचं म्हणणं आहे. हा आता मी चेक केलं नाही, पण डॉक्टरनी बघूनच सांगितलं मला रक्त कमी आहे म्हणून. पण रक्त मी चेक केलेलं बऱ्याच दिवस झालं ना, त्याच्यावर काय परत हेच केलं नाही. ते बॅग मधलं सामान होता बरं खाली, त्यातच गावात चावी तुम्हाला.
जरा आता दाजीला तुमच्या चावी गावाना गाडीची बॅग मध्ये टाकली का कुठं टाकली? बॅग मध्ये बी दिसत नाही माझ्या. बाहेर फिर आहे का खाट्यावर फिटव पडली.
कट्ट्याच्या खाली पडली का?
पिया, अगं तू आता आणली असशील गाडीची चावी, तू डिकीतून सामान काढलं होतं. आलं का ध्यानात तुझ्या? आता तू असं म्हणल्यावर कसं होईल? मला नाही माहिती, मगाशी सामान तूच काढून आणलं होतं ना तिथं बघा, आणि त्याच पुरीने आणले ना, हुडकाय लावते का नाही? मग लय डोकं फिरतं भावा बहिणींनो माझं, हाय का? आणि पोरगी म्हणती मला नाही माहिती, मला नाही माहिती. अपूर्वाला लावलाय भात टाकायला शिजायला. आज काय दमल्यावान झालाय जीव, दळणं सुद्धा नाही भावा बहिणींनो नीट केली मी. म्हणजे विषय असा झाला की मला आहे ना ताकदच नाही राहिली, माझा हातपाय लाटा लाटा कापते या उभा राहिलं तरी. त्याच्यामुळं आहे ना मी आज आहे ना दवाखान्यात म्हणलं काही हो दाजी तुमचं येऊ घरी लवकर, नाही तर नाही येऊ, पण म्हणलं मला दवाखान्यात पहिलं जाऊन यायचंय, म्हणून मी दवाखान्यात गेले रे बाबा. आणि दिवाळीची शॉपिंग ही करायची तर माझी म्हणजे कॅपॅसिटीच नाही राहिली, म्हणजे हिंडाय फिरायची. तेवढ्यात किती पोह्याचा भात त्याचा ग बाई, अजून टाक करशील तुझ्या पुरताच आणि बाकीच्यांना बसवशील तशीच. पियानं केलं वांग्याचं कालवण, वांगी बी लय महाग, बाजार बी लय महाग झालाय आमच्याकडं. मिशनीवर तर आज बसाय मला भेटलंच नाही शिलाई मशीनवर. तर आता दिवाळीची खरेदी करायला काय झालं, जायचं होतं बरं का भावा बहिणीनं, जावं लागेल दिवाळीची खरेदी करायला, पण आताच नाही. आता आहे ना जरा उलसक मला बरं वाटलं ना मग जाईन दिवाळीची खरेदी करीन. आणि मग आता दिवाळी जवळ आली, मला तर माहिती नाही दिवाळी एवढ्या जवळ आलेली. मी म्हणते अजून पंधरा दिवस दिवाळीला टाइम आहे, दिवाळी दहा दिवसावरच आली भावा बहिणीनं, दिवाळीसाठी आण जावं लागल. आता शॉपिंग तर काय पोरी पण म्हणते ते एखादं तुमच्या दाजीने ठेवलं बघा हे उघडच आहे का.
पुरी तर म्हणतात बरं का, कपडे आता ऑनलाईन मी माग मागवलेली होती, मम्मी नको आणू आम्हाला कपडे, पण बघू जमलं तर आणीन, नाही तर नाही आणायची कापड. मस्त आहे तर कपडे, एक तेवढ्या दिस दिवस घालते ते की परत हाय अशीच पडते ती ती कपडे, परत मग त्याला घालायचंच नाही. मग असं आहे पुरींचं काम भावा बहिणीनं. चला का बसली या, बसते आता इथं झोपती जरा. पुरी कटाळा करतात बेडवर झोपायला, कसलं ना मी बेडवर आराम करायचा दिलाय सोडून, कटाळा करते ते बघा. तर चला भावा बहिणीला बाय बाय सगळ्यांना. मीच करते आराम, मलाच आरामाची गरज आहे आता सध्याच्याला. हा जेवायची सुद्धा नाही इच्छा, आरामाचीच गरज आहे.